टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप। टॉप क्वालिटी और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप, नाम याद रखना।
आपल्यासोबत बोलण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री Sudhir Mungantiwar आहेत. भाऊ, करोडो सत्तेत येण्यासाठी करोडो लाडक्या बहिणीच्या संदर्भानं अर्ज करण्यात आले, योजनेचा लाभ देण्यात आला, मात्र सरकारनं आता कुठेतरी ही योजना बंद करण्याचं काम केलं जातं आणि फसवणूक जी आहे ती बहिणींची केली जाते असं बच्चू कडूंनी म्हटलंय.
नाही, असं आहे, हे कपोकल्पित आहे. सरकार कटिबद्ध आहे लाडक्या बहिणींच्या संदर्भात. त्यांना जे 1500 रुपये सन्मान धन देतो, जी भाऊबीजेचा निधी भाऊ म्हणून राजकीय क्षेत्रातून आम्ही दिला, मला वाटतं की इथं कुठेही या बहिणींच्या या सन्मान निधीमध्ये कुठेही कमी होणार नाही आणि हा निधी नियमितपणे दिला जाईल आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वात असणारं सरकार अशा पद्धतीने कृती करणारच नाही. शेवटी जगामध्ये सर्वात मोठी गोष्ट आहे तो म्हणजे विश्वास. मतदारांचा विश्वासघात हा भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत कदापिही केला नाही आणि भविष्यातही करणार नाही.
शिवभोजन थाळीच्या संदर्भाचा निर्णय महाविकास आघाडी सरकारच्या काळात केला होता, तो सुद्धा बंद करण्याचा केलं जात असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय.
नाही, ती मग माहिती नाही. हां, शिवभोजन थाळीच्या संदर्भामध्ये अंदाज घेऊन जेव्हा उद्धवजीच मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनीच म्हटलं होतं की याचा अंदाज घेतला पाहिजे, याचा खरा फायदा आहे का? तर मला वाटतं की जिथं योग्य पद्धतीने शिवभोजनाचा फायदा गरीब लोक घेतात, वाटसरू घेतात किंवा आवश्यकता तिथं एखादा भुकेला व्यक्तीला त्या शिवभोजन थाळीचा फायदा होत असेल तर निश्चितपणे मला व्यक्तिगत रीतीने वाटतं की असं काही होण्याची शक्यता दिसत नाही.
राहुल सोलापूरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भानं एक टीका टिप्पणी केली होती. त्यानंतर छत्रपती संभाजी उदयनराजे भोसले महाराजसुद्धा या संपूर्ण विषयावर बोलले होते. संजय राऊतांनी म्हटलं की महाराष्ट्राच्या देवतांचा अपमान करणं हा संघाचा अजेंडा आहे.
नाही, असं संघाला याच्यामध्ये कधीच ओढू नये. त्यांना काय माहिती आहे? अहो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या अफजलखानाच्या कबरीचं जे छत्रपती शिवाजी महाराजां आमचं वैभव आहे, अफजलखानाच्या कबरीचं अतिक्रमण काय संजय राऊतांच्या पक्षाने काढलं का? त्यांनी तर काँग्रेससोबत साथ दिली. म्हणजे आजही 5 मे 2008 रोजी ज्या काँग्रेसनी अफजलखानाच्या कबरीचं अतिक्रमण नियमानुकूल केलं त्यांना साथ देणार आहे. यांनी तत्वज्ञान सांगायचं. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा अधिकार तरी काँग्रेसकडे आहे का? ज्यांनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये छत्रपतींना वाट चुकलेला देशभक्त म्हणालेत, त्यांनी तत्वज्ञान सांगायचं आश्चर्यजनक आहे. असं आहे की सोलापूरकर चुकले हे खरं आहे आणि अशा पद्धतीने महाराष्ट्रात कोणताही शिवभक्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात असं कोणीच ऐकून घेणार नाही. छत्रपती उदयनराजे भोसले हे तर छत्रपती शिवाजी महाराजांचे वारस आहेत, ते भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, एवढं मात्र विसरता कामा नये.
जरांगे पाटलांनी मुंबईत येऊन आंदोलन करण्याचा इशारा दिलेला आहे. आझाद मैदानाची पाहणी करणार असल्याचंही म्हटलं.
नाही, ठीक आहे, तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. आंदोलन करणं हा तर त्या त्या व्यक्तीला लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार आहे, पण आंदोलन करताना मागणी ही समर्पक असावी आणि आंदोलन हे शांतीच्या मार्गाने व्हावं एवढी अपेक्षा असतं. शेवटी सरकार कोणाचंही असो, आंदोलन थोडी थांबवता येतं.
आज अमरावतीमध्ये दादा भुसेंच्या ताफ्यावर कापूस फेकून आंदोलन शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी केलं.
असं असतं की एखादा विषय असा कापूस फेकून करण्याच्या ऐवजी कापसाचा संदर्भामध्ये आपली काही तीव्र भावना असेल तर भेटायचं, त्या संदर्भामध्ये आपली भावना व्यक्त करायची. पण कापूस फेकून आपण जर अशा पद्धतीने भावना व्यक्त करायला लागलो, मग संबंधित मंत्रीसुद्धा यातून दुखावला जातो. काम करायचं आहे, आपल्याला काम कधीच बिघडवायचं नसतं.
लाडक्या बहीण योजनेला अनेक निर्बंध जे आहेत ते सध्या लावलेले जात आहेत. अनेक ठिकाणी तपासणी मोहीमसुद्धा केली जात आहे. वाहनांची सुद्धा महिलांच्या नावानं वाहन आहेत का त्याचीसुद्धा तपासणी केली जात आहे. कुठेतरी लाडक्या बहिणी योजनेचे लाभार्थी कमी करण्याचा प्रयत्न सरकारचा.
असं आहे, कुठेही निर्बंध कोणतेही लावले जात नाही. हा गैरसमज कृपया पसरवूच नका. जेव्हा लाडक्या बहिणीची योजना ही अस्तित्वात आली, घोषित झाली, तेव्हा त्यासाठी असणारा अटी व शर्ती तेव्हा तपासता आले नाही. एवढंच बघितलं जात आहे की त्या अटी शर्तीनुसार आमच्या लाडक्या बहिणींचे आवेदन योग्य आहे का. पण या संदर्भात काही नवीन अटी केल्या जात आहे का, नवीन काही कंडिशन टाकले गेले आहे का, काही नवीन बाबी आल्या आहेत का, तर नाहीत. ज्या अटी शर्ती तेव्हा होत्या त्याच अटी शर्तीनुसार अर्ज आहे की नाही हे तपासणे गैर आहे का? मला वाटतं की हा गैर असण्याचं कारणच नाही.
आज बँद्राच्या फॅमिली कोर्टाने निर्णय दिलेला आहे, तर धनंजय मुंडेंना पोटगीपोटी करुणा मुंडेंना 2 लाख रुपये भरपाई देण्याच्या संदर्भात सांगितलं दरमहा.
यावर मी काय बोलणार? शेवटी हा कोर्टाचा निर्णय आहे, तो त्यांचा व्यक्तिगत जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यावर एक राजकीय नेता म्हणून मी सार्वजनिक स्वरूपाच्या एखाद्या गोष्टीबद्दल प्रतिक्रिया देणं योग्य आहे. व्यक्तिगत किंवा त्यांच्या कौटुंबिक बाबतीमध्ये मी काही कोर्टाच्या निर्णयाबद्दल बोलणं मला वाटतं की हे योग्य नाही.
शेवटचा प्रश्न भाऊ, चंद्रपूर जिल्ह्याला एकही मंत्रिपद यावेळेस मिळालं नाही. कुठंतरी जे एक राजकीय गतवैभव चंद्रपूर जिल्ह्याचं होतं ते कमी झाल्याचं पाहावयास मिळत आहे. एक काय आगामी काळामध्ये या संपूर्ण विषयाला धरून चंद्रपूर जिल्ह्यात मंत्रिपदाची मागणी तुमची असणार आहे?
कशासाठी मागणी करायची? पक्ष जो निर्णय करतो तो योग्य आहे असं समजून जायचं. माझ्या माहितीप्रमाणे 18 जिल्हे आहेत की ज्यांना मंत्रिपद नाही. काय चंद्रपूरच आहे का?
चंद्रपूर नाही, गडचिरोली नाही, भंडारा नाही, गोंदिया नाही, तर मला व्यक्तिगत रीतीने वाटतं असे 18 जिल्हे आहेत. म्हणजे साधारणतः 36पैकी 18 जिल्ह्यांना मंत्रिपद नाही आहे. म्हणून काही चंद्रपूरवर आकाश कोसळलं असं कोणी सांगितलं? आणि आम्हीसुद्धा 15-15 वर्ष विरोधी पक्षात असताना आम्ही आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी संसदीय आयुधांचा उपयोग करायचोच ना. सरकार आमचं असेल की सरकार दुसऱ्या पक्षाचं असेल, जिल्ह्याच्या विकासाला खंड पडू नये याच्यासाठी जीवाची बाजी लावून आम्ही काम करू. शेवटी महाराष्ट्र विधानसभा नियमाचं 180 पानाचं पुस्तक तर आमच्या हातात आहे ना, त्यामधली आयुधं आमच्या हातात आहे. त्यामुळे कोणी सरकार कोणाचं असेल थांबवू शकत नाही काम.
धन्यवाद. तर हे होते भाजपचे नेते आमदार Sudhir Mungantiwar. Vivek Gawande, TV9 Marathi, Yavatmal.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.